हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडं अख्खा देश हिंदुत्ववादी नेते म्हणून बघत होता, आजही बघतो. आज जरी ते हयात नसले तरी बाळासाहेबांच्या पोटी असा मुलगा जन्माला यावं हे खरं तर दुर्दैवाची बाब आहे. बाळासाहेब स्वर्गातून बघत असतील तर तेव्हा त्यांच्या मनाला किती वेदना होत असतील की माझ्या पोटी मुलाच्या पोटी किरसोनी, आपल्याकडे गावाकडे म्हण आहे, अशा पद्धतीचा पुत्र त्यांच्या पोटी जन्माला आलाय. त्यांचा मुलगा अशा पद्धतीनं दुर्दैवी बोलणं हे खरं तर त्यांना शोभणारं नाही. त्यांनी आता मताच्या राजकारणासाठी या दाड्या कुरवाळणं बंद करावं. संजय राऊत अडचणीत आहेत, त्यांना सुद्धा पूजा काही करायची असली तर मला सांगावं, मी त्यांच्या पूजेची सगळी व्यवस्था करतो. एक भव्य दिव्य पूजा त्यांच्यासाठी मी घालतो. किमान महाविकास आघाडीतल्या लोकांना किमान शांती तर लाभावी. आता काही निवडून येण्याची कुठलीही शाश्वती नाही, पण त्यांना चांगली पूजा घालायची असेल तर मी बगलामुखीची पूजा त्यांची करून देतो, त्यांची व्यवस्था तिथं करतो. ते जर म्हणले शिवाजी पार्कला, शिवाजी पार्कला, ते म्हणले आझाद मैदान होती, आझाद मैदान होती, त्यांना सुद्धा चांगली सुबुद्धी यावी यासाठी एक चांगली पूजा करण्याची आवश्यकता आहे.